लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 9 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे रोहिणी मुद्दाम सरोजचे कान भरण्यासाठी आलेली असते आणि ती सरोजला म्हणते, सरोज वहिनी तुला काय वाटतं, हा समोर जो आता मॅटर घडला, स्वामीनाथनने जे अडून बसलेत ते सहज झालं असेल का? यावरती सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, तू इथून निघून जा, मला प्रचंड राग आलेला आहे. यावरती रोहिणी म्हणते, तेच तर सांगते तुला ना, या सगळ्यामध्ये मी सावध करायला आलेली आहे. म्हणजे तू विचार कर ना, डॅड ना कलाबद्दल किती सिंपती आहे ते आणि कलाबद्दल त्यांना किती काय काय वाटतं ते, कलासाठी काही करायला डॅड तयार होतील आणि डॅडचा रिस्पेक्ट स्वामीनाथन करतात, माहिती आहे ना तुला. मग आज स्वामीनाथन जे काही बोलले कदाचित डॅडनेच तिला सांगितलं असेल तर त्यांना की तुम्ही असं असं बोला म्हणून. यावरती सरोज म्हणते, काय म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की आबांनीच आपल्या घरचा सगळा प्रॉब्लेम स्वामीनाथनला सांगितलं असेल आणि माझ्या सुनेकडून डिझाईन घ्या असं म्हटले असतील? यावरती रोहिणी म्हणते, मग तू बघ ना, एवढंसं स्वामीनाथन त्याच डिझाईनसाठी अडून का बरं बसतील? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आबाचं कलावरती किती प्रेम आहे ते, आबा कलाला किती मानतात ते. म्हणजे खरं तर अद्वैत त्यांचा नात जवई आणि कला त्यांची नात असल्यासारखंच आबा वागतात, नाही का तुझ्या लक्षात येत आहे? मग आबा नक्कीच हे करू शकतात, स्वामीनाथनसोबत कॉन्टॅक्ट करून ते आता आपल्या सगळ्यांना मुद्दाम मात द्यायला, कलाचं महत्व वाढवायला हे नाही का करू शकत? मला वाटतंय हे असंच घडलेलं आहे, या गोष्टीचा तू विचार करावास. यावरती सरोज म्हणते, नाही नाही, आबा आपल्या घरच्या गोष्टीमध्ये असं बाहेरच्यांना इन्व्हॉल्व करतील असं मला वाटत नाहीये. यावरती सरोजला आता रोहिणी सांगते, अगं असं काय करतेस, तू खूप साधी आहेस, तुला गोष्टी कळत नाहीत. म्हणजे कसं आहे ना, आबांनी हे सगळं करण्यामागे काहीतरी कारण असणार आहे आणि तुझं कसं आहे, तू चिडचिड करतेस, तडकाफडकी बोलतेस आणि सोडून देतेस, तुला ना या आतल्या गुप्त गोष्टी कळतच नाहीयेत. त्यामुळे शांतपणे विचार कर, शांतपणे विचार करून तू सांग की स्वामीनाथन इतके का अडून बसले असतील? आबांनीच अडून बसायला सांगितलं असेल जेणेकरून तुम्ही दोघं जण तिच्या पायाशी लोळण घ्याल आणि तिच्या डिझाईनसाठी मागाल. मला तर हेच कारण वाटतंय. असं म्हणत इकडे आता रोहिणी सरोजच्या मनामध्ये उगाचच आबांविषयी विष पेरण्याचं काम करते आणि हलक्या कानाची सरोज या सगळ्यावरती हळूहळू विश्वास ठेवायला लागते. इकडे तोपर्यंत संगीताची अवस्था खूप बिकट असते. काल झालेल्या फोनमुळे, सरोज बडबडल्यामुळे, नंतर कलासोबत झालेल्या फोनमुळे तिला काही गोष्ट काय घडले हे तर कळालेलं असतं, पण ही गोष्ट अशा थराला जाईल हे मात्र वाटलेलं नसतं. तोपर्यंत आता कांदा चिरता चिरता संगीता तोच विचार करत असताना तिचं बोट कापायच्या वेळेला नेमकी काजल येते आणि काय चाललंय खरे बाई, कोणत्या विचारात आहात तुम्ही? यावरती संगीता म्हणते, मला तुम्हा सगळ्या पोरींची खूप काळजी वाटते. यावरती काजल म्हणते, आपली तर काही काळजी करायचीच नाहीये, काय केलंय काय आपण, आपण तर काही केलेलंच नाहीये, कसली काळजी घेताय आपली, आपण असताना कसली चिंता. यावर संगीता म्हणते, तुमच्या पोरींनीच माझ्या जीवाला घोर लावलाय घोर, त्या कलाला. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच काजल म्हणते, काय झालं कला दिदीचं? मग संगीता घडलेला प्रकार सांगते आणि ती सांगते तिने चांदेकरांसाठी डिझाईन काढल्यान खऱ्या, पण ना तिने डिझाईन कुणालाही न सांगता काढल्या, त्यामुळे सगळेजण तिच्यावरती चिडलेले आहेत आणि सगळेजण तिलाच दोष देत आहेत. यावरती आता इकडे काजल म्हणते काय मग आपल्या कलादिदीने त्यांच्या डिझाईन देऊन त्यांच्यावरती उपकारच केले की, म्हणजे आता चांदेकर ज्वेलर्सचं नाव जर का नावारूपाला येत असेल तर आपल्या कलादिदीचं त्याच्यामध्ये आहे की हात, मग याच्यामध्ये त्या लोकांनी चिडण्यासारखं काय काम आहे. याच्यावरती आता मात्र संगीता म्हणते असं कसं, असं कसं, ती त्या घरची सासरवाशीण आहे ना. त्यावरती काजू सांगते बघ मला तू एक गोष्ट सांग, आपण एखाद्यावरती उपकार केल्यावरती दुसरा माणूस आपल्याला त्या उपकाराचे आभार मानतो ना. संगीता म्हणते हो हो, म्हणजे एखाद्याने उपकार केले तर आपण त्याचे नेहमी ऋणी राहायचं असतं, त्याने आपल्यावरती केलेल्या उपकाराची नेहमी जाण ठेवायची असते. काजू म्हणते मग तेच तर आपण सांगतोय ना, कलादीदी लग्न करून तिकडे गेली हेच त्यांच्यावर तिने उपकार केले. दुसरं म्हणजे आत्ता जर का त्यांना ती डिझाईन देत आहे हे दुसरे उपकार आहेत, मग तरी सुद्धा त्यांना समजत नाहीये का की आपली कलादीदी हे सगळ्यांच्या भल्यासाठी करते, तरी पण ते लोक ऐकायला काही तयारच नाहीयेत. असं असेल ना, ज्या घरात किंमत नाहीये ना त्या घरात कलादीदीने राहूच नाही, कलादीदीने तिकडे न राहता इकडे यावं असं म्हणत आता मात्र इकडे काजू आता कलाला निघून यायची सूचना देत असते, तोपर्यंत इकडे संगीता चिडते आणि काय बोलतेस तू, कुठच्याही गोष्ट अशा पद्धतीने हँडल नसते करायची असं म्हणत ती काजूला समजवत असते. तोपर्यंत इकडे आता सरोजचे कान भरण्यामध्ये रोहिणी यशस्वी होते आणि बघ तू लवकरात लवकर विचार कर, ही मुलगी आबांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून आपल्याला सगळ्यांना ढाल करती आहे, आपल्या सगळ्यांना टार्गेट करती आहे. असंच चालू राहिलं ना तर तुझं ह्या घरातलं महत्त्व कमी होऊन तिचं महत्त्व कधी वाढेल तुला कळणार पण नाही बरं का, असं म्हणत रोहिणी आता इकडे आबांना पण सोडत नाही सरोजचे कान भरण्यासाठी. तोपर्यंत संगीता चिडते आणि गप्पा बस, लग्न म्हणजे तुला काय खेळ वाटला का, हे असं नसतं. लग्न म्हणजे जरा कमीपणा घेणं, लग्न म्हणजे जरा एखाद्याला सन्मान देणं. आणि आता ती चुकली असेल, तिने नाही सांगितलं त्यामुळे लोक चिडलेत तर असं रागारागात निघून यायचं असतं का? लग्न म्हणजे तडजोड असते, असं नसतं एक घाव दोन तुकडे करून सगळं तोडून यायचं. यावरती काजू म्हणते असं कसं, आपली चूक नसताना आपण का बरं सहन करत राहायचं, का यांच्या सगळ्या गोष्टी ऐकायच्या, ते काही नाही. कला दीदीला जर तिकडे त्रास होत असेल तर यावं तिने तिकडे. संगीता म्हणते तू कप ग, लग्नामध्ये ह्या अशा गोष्टी चालत नाहीत, तुला किती वेळा सांगायचं, असं म्हणत चिडलेली संगीता आता मात्र काजलला समजवत असते. काजल म्हणते म्हणूनच आपण लग्न करून दुसऱ्याच्या घरी जाणारच नाही, लग्न करायची वेळ आली तर घरजावई म्हणून कोणी येईल ना त्याच्यासोबत लग्न करीन, असं म्हणत काजल तिकडून निघून जाते खरी, पण संगीताला जबरदस्त धक्का बसतो. खरंच या पोरीने डोक्यामध्ये घेतलं की हिला घरजावईच करायचं आहे तर खूप मोठी गडबड होईल, काय करायचं, म्हणजे हिला समजवायचं तरी कसं, हिच्या ह्या वागण्याला काहीच अर्थ नाहीये असं म्हणत ती आता स्वतःशीच घाबरलेली असते की या काजलला आपण आवरायचं कसं, हा तिच्या मनामध्ये विचार असतो. तोपर्यंत इकडे आता अद्वैत आणि कला सगळं खालचं आटपून झोपण्यासाठी आपल्या रूममध्ये आलेले असतात. रूममध्ये आल्यावरती अद्वैतला प्रश्न पडतो की कसा विषय काढू हिच्याकडे, कसा विषय काढू हिच्याकडे, काहीतरी बोलायला तर पाहिजे, हिला विचारायला पाहिजे, कारण माझ्याकडे वेळ नाहीये. स्वामीनाथनला डिझाईन तर द्यायचे आहेत, म्हणून तो कलाकडे पाहत असतो की ही नेहमीप्रमाणे आपल्याशी काहीतरी बडबड करेल, नेहमीप्रमाणे आपल्याशी काहीतरी बोलायला येईल, म्हणून तो कलाकडे पाहतो, <clears throat> घसा खरखरतो जेणेकरून कला विचारेल तुला काय पाहिजे, किंवा मुद्दाम आवाज करतो जेणेकरून कला म्हणेल कसला आवाज करतोयस. पण कला पण हुशार असते, आज तिला माहिती असतं की आज आपला आवाज ऐकण्यासाठी चांदेकर तरसलेला आहे, कारण नेहमीची आपली बडबड बडबड तो गप्प करायला सांगतो, पण आज आपण एक शब्द बोलावा म्हणून या चांदेकरची धडपड चाललेली आहे. हुशार कलाच्या हे लक्षात येतं आणि कला आता या सगळ्यामध्ये गप्प बसणं प्रेफर करते. त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, काय ग, काही बोललीस का, काही बोलायचंय का तुला? यावरती कला म्हणते, कोण मी? नाही नाही, मी कशाला काय बोलू. आता अद्वैत विचार करतो, एरवी रेडिओच्या खरखर खरखर सारखी ही बडबड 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 बोलत असते, पण आज हिला काही बोलायचं नाहीये. बरोबर आहे, हिला भाव खायला स्कोप आहे, बरं ना, आज हिला भाव खायचा आहे, हिला माहिती आहे हिच्याशिवाय माझं सगळं पान अडलेलं आहे, म्हणून हिला भाव खायचा असेल, काय करू काय करू. आणि कला विचार करत असते, किती भाव खातोय हा, याला माझ्याकडून डिझाईन हवे आहेत, स्वामीनाथनला डिझाईन माझ्या चालणार आहेत, मग हा बोलत का नाहीये, इतका भाव खायची याला काय गरज, बोल चांदेकर बोल, एक शब्द बोल की मला खरे डिझाईन दे, मी अशा डिझाईन देऊन टाकेन. असं म्हणत कला अद्वैतने स्पष्ट बोलायची वाट पाहत असते आणि अद्वैत कलाने विषय काढायची वाट पाहत असतो. दोघं जण बराच वेळ गप्प बसलेले असतात. अद्वैत विचार करतो, विचारू का हिला? नको नको, विचारलं तर ही सगळं या सगळ्यामध्ये मला अशी अडकवेल ना की इतकी बडबड सुरू करेल, नको रे बाबा. पण आज 5 मिनिटांनी विचारू का? पण 5 मिनिटांनी काय होणार आहे, 5 मिनिटांनी पुन्हा तेच होणार आहे, म्हणजे विचारावं तर लागणारच आहे. असा विचार करत अद्वैत विचारू की नको विचारू, विचारू की नको विचारू या विचारामध्ये असताना कला इकडे म्हणते, आत्ता ना इतकी छानपणे मला झोप लागणार आहे ना, आज बऱ्याच दिवसाने मी सुखाची झोप झोपणार आहे, आज मस्तपैकी ताणून द्यायचं आहे. असं म्हणत कला आता झोपण्यासाठी तयार होते. आज विचार करतो की ही जर झोपली तर मात्र काही खरं नाही, विषय अर्धवटच राहून जाईल, काय करू काय करू असा विचार करत तो आता या सगळ्यामध्ये बसलेला असतो. तोपर्यंत आता मात्र इकडे कला झोपी जात असते. अद्वैतला आता तिला उठवून आपण विचारावं असं वाटत असतं, पण त्याचा इगो आड येत असतो. तोपर्यंत इकडे आता सोहम पेंटिंग काढत असतो. पेंटिंग काढताना तो विचार करतो, अरे बाप रे, किती पेंटिंग काढल्यात मी, म्हणजे ह्या इतक्या पेंटिंगचं करायचं काय आणि अजून पेंटिंग काढून ठेवू तरी कुठे, हा विचार त्याच्या मनामध्ये येतो. आणि तो आता विचार करतो, बापरे बाहेर किती पाऊस पडतोय आणि ह्या अशा पावसामध्ये काजल कॅफेमध्ये जाईल. एकाच वेळेला त्याच्या मनामध्ये हजार विचार येतात.
पेंटिंगमध्ये मन लागत नसतं कारण खूप पेंटिंग ठेवायला जागा नाहीये, त्यातच पाऊस पडतोय, काजल कॅफेमध्ये गेली असेल का, गेली असेल तर कुठे अडकली असेल का, असा विचार करत तो काजलला कॉल करतो. पण काजल कॅफेमध्ये गेलेलीच नसते, ती घरी असते. त्यावरती सोहम म्हणतो हॅलो कुठे आहेस तू? यावरती काजल म्हणते हे काय आपण घरीच आहोत. यावरती सोहम म्हणतो नाही नाही बाहेर पाऊस खूप पडतोय ना, तर मला वाटलं कॅफेसाठी निघाली असशील आणि मध्ये कुठे अडकलीस तर, म्हणून तुला फोन केला की कुठे अडकली असशील तर मी येऊ का? काजल म्हणते नाही रे मित्रा, आपण काय अडकत बिडकत नाहीये, म्हणजे कसं आहे ना आपण ना कॅफे मॅनेजरला आधीच बोलून आलेलो आहे, आपला थोडासा घरचा प्रॉब्लेम आहे ना आणि या प्रॉब्लेममुळे आपल्याला थोडं यायला लेट होणार आहे असं आपण त्यांना सांगितलंय आणि म्हणून मी आज लेट जाणार आहे, त्यामुळे मी पावसात काही अडकले नाहीये. पण तुझं काय? यावरती सोहम म्हणतो काही नाही, मला या सगळ्यामध्ये जरा लक्ष लागत नाहीये म्हणून तुला कॉल केला. काजल म्हणते मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय, बाहेर पाऊस पडतोय आणि या पाऊसमध्ये आता तू एक काम कर ना, तू मस्तपैकी पेंटिंग काढ. असं म्हटल्यावरती आता इकडे सोहम म्हणतो पेंटिंग काय करू, पेंटिंग काढून इतके रासभर पेंटिंग माझ्याकडे पडलेत, पेंटिंग ठेवायला जागा नाहीये, त्याचं काय करू? असं म्हणत सोहम आपला जेन्युअन प्रॉब्लेम काजलला सांगतो. काजलकडे प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं. काजल त्याला आता मस्तपैकी सोल्युशन देते. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत उठून तयार होतो आणि आता रात्रभर तो कलाला विचारू नको विचारू या गडबडीमध्ये कला झोपून गेलेली असते. कलाने पण काही विषय काढलेला नसतो, अद्वैतने पण काही विषय काढलेला नसतो. मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती स्वामीनाथांचा अद्वैतला कॉल येतो. कॉल आल्यावरती स्वामीनाथन म्हणतात काय झालं अद्वैत, म्हणजे डिझाईन झाली का फायनल, मिळाली का आपली जुनी डिझायनर? यावरती अद्वैत म्हणतो काही काळजी करू नका, माझं त्याच्यावरती वर्क चालू आहे. असं म्हटल्यावरती स्वामीनाथन म्हणतात तुला 2 दिवसाची मुदत दिली आहे, आबांच्या सांगण्यावरून लवकरात लवकर या सगळ्यामध्ये ती डिझायनर आण तरच आपलं कॉन्ट्रॅक्ट पुढे सरकेल. असं म्हणत स्वामीनाथन तीच डिझायनर पाहिजे याच्यावरती ठाम असतात आणि ते फोन ठेवतात. इकडे अद्वैत विचार करतो काय करू काय करू, स्वामीनाथन तर अडूनच बसलेत, ही पण अडून बसले आणि फायनली मनाचा ठिय्या करून अद्वैत उठतो, कलाच्या समोर येतो आणि ऐक न खरे, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, म्हणजे काय सिच्युएशन आहे, कसे सिच्युएशन आहे तुला माहितीच आहे. या सगळ्यामध्ये जर का आपण स्वामीनाथनला आता इकडे डिझाईन दिलं नाही तर आपल्या चांदेकर ज्वेलर्सचं नाव खराब होईल. आता बोलताना अद्वैत आपलं आपण असं बोलत असतो आणि हे बघ, जर का आपल्या स्वामीनाथ आपल्या क्लायंटला आपण डिझाईन दिली नाही तर मात्र सगळ्यांना लोकांना वाटेल की चांदेकर हे कॉम्पिटिशनमध्ये मागं पडलेत, म्हणजे आपल्या चांदेकर ज्वेलर्सचं नाव खराब होईल आणि त्यासाठी तरी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. आता आपण आपण हे बोलत असताना कला म्हणते अरे बापरे, माझे कान काही वाजायला लागलेत की काय, म्हणजे आतापर्यंत मी माझं मी हे म्हणणारा मचा पाडा म्हणणारा अद्वैत चांदेकर आपण आपलं हे असं बोलतोय का? खरं खरं माझ्या कानावरती माझा विश्वासच बसत नाहीये. अद्वैत म्हणतो, तुला माझी चेष्टा मस्करी करायची असेल तर कर, पण मी तुला जे सांगतोय ते ऐक माझं म्हणणं. यावरती कला म्हणते, बोल की, तुला जे काही बोलायचंय ते ऐकायला मी पूर्णपणे बसलेली आहे इथे. असं म्हणत कला पण थोडा भाव खायला तर तयार असते, कारण आता कलाला या सगळ्यामध्ये अद्वैतने दिलेला त्रास आठवतो आणि ती पण अद्वैतला त्रास देत असते. तोपर्यंत इकडे काजलच्या डोक्यामध्ये एक युक्ती येते. काय म्हणतोस मित्रा, म्हणजे तुझ्याकडे खूप साऱ्या डिझाईन पडलेल्या आहेत. यावरती आता इकडे सोहम म्हणतो, ते सगळं जाऊ दे, तू न कॅफेमध्ये न जाता घरी थांबलीस ते तुझा प्रॉब्लेम काय होता? म्हणजे तुला काही आजारी बिजारी पडलेस का? यावरती सोहमला काजल म्हणते, नाही नाही, मी आजारी वगैरे नाही रे पडले, थोडा फॅमिली प्रॉब्लेम आहे, पण तुला सांगून काय करू. त्यावरती आता इकडे सोहम म्हणतो, असं कसं, तू मला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? मला मित्र म्हणतेस ना, जर तू मला मित्र म्हणतेस तर तू मला सांगू शकतेस ना काय प्रॉब्लेम आहे ते. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे ती सांगायला लागते की हो, थोडासा पैशाचा प्रॉब्लेम आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सोहम म्हणतो, तू माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह कर, माझ्या डिझाईनचं पेंटिंगचं काय करू ते बरं सांग. त्यावरती आता इकडे काजल म्हणते, माझ्याकडे एक युक्ती आहे, म्हणजे आपल्या कॅफेमध्ये जर का तुझ्या पेंटिंगचं आपण एक्झिबिशन लावलं तर. यावरती सोहम म्हणतो, काय युनिक आयडिया सांगितलीस ग, म्हणजे माझे इतके हे पेंटिंग आहेत ना की तुझ्या कॅफेमध्ये याचं मी एक्झिबिशन लावतो, पण मी एका अटीवरती एक्झिबिशन लावेन, चालेल का? यावरती आता काजल म्हणते, इथे पण तुझी अट आहे, कसली अट आहे बोल बाबा. यावरती सोहम म्हणतो, त्या पेंटिंग जिथे विकल्या जातील ना त्यातले काही पर्सेंट तुझे, कारण ही आयडिया तुझी होती की नाही, त्या कॅफेमध्ये तू विकणार आहेस की नाही, म्हणजे माझा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि तुझा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. असं म्हणत सोहम आता इकडे खूप मोठी आयडिया काजलला देतो, जेणेकरून काजलला या सगळ्यामध्ये चार पैसे पण मिळतील आणि त्याला आणि काजलला भेटता सुद्धा येईल आणि त्याच्या पेंटिंगचं एक्झिबिशन पण होईल. मग काजलला आता हे मान्य करणं आता कंपल्सरी असतं. ती म्हणते, ठीक आहे मित्रा, तू जर का म्हणतोस ना तर आपण तसं करूया. असं म्हणत काजल खुश होते आणि आता एक्झिबिशनचं फायनल होतं. तोपर्यंत इकडे अद्वैत म्हणत असतो, बोल ना काय करायचंय. यावरती कला म्हणते, हे बघ जरा तू नीट एक्सप्लेन कर तुला काय करायचंय ते. अद्वैत म्हणतो, तू मुद्दाम भाव खातेस ना. यावरती कला म्हणते, बरोबर आहे, थोडाफार भाव तर मी खाल्लाच पाहिजे ना, पण तू कशाबद्दल बोलतोयस, काय बोलतोयस, म्हणजे खरं सांगू का तर तू एक काम कर, सोशल मीडियावरती ॲड दे. म्हणजे हल्लीचं जग आहे ना खूप फॉरवर्ड झालेलं आहे रे, म्हणजे मुली हल्ली खूप शिकतात, मुलं पण ह्या क्षेत्रामध्ये आहेत, डिझायनरचे मोठे मोठे कोर्स करतात आणि आता त्यांचं करिअर बनवतात. तू एक काम कर, मी तुला सल्ला देते, तू ना सोशल मीडियावरती ॲड टाक. सोशल मीडियावरती ॲड टाकलीस ना की चांदेकर ज्वेलर्ससाठी आम्हाला इकडे चांदेकरांसाठी एक डिझायनर पाहिजे. चांदेकर हे इतकं मोठं प्रस्थ आहे ना की माझ्या लहानपणापासून मी चांदेकर ज्वेलर्स हे नाव आई, आजी आणि आजूबाजूच्या बायकांच्या तोंडून अगदी मोठ्या दिमाखात ऐकते आहे, त्यामुळे चांदेकर ज्वेलर्समध्ये काम करण्यासाठी अनेक लोक येतील. तुझं सोशल मीडियावरती एक ॲड टाकलीस ना तर मात्र या सगळ्यामध्ये तुला 100 100 डिझायनर येतील. यावरती अद्वैत कलाच्या मागे मागे फिरत असतो आणि त्यावेळेला अद्वैत कलाच्या मागे लपतो. कला म्हणते कुठे गेले चांदेकर, कुठे गेलास? यावरती अद्वैत म्हणतो मी इथेच आहे. कला म्हणते हा मी काय म्हणत होते म्हणजे तू डिझाईनचे ॲड दे, 100 डिझायनर येतील, तुला हवे ते डिझायनर मिळून जातील, स्वामीनाथन काय अनेक क्लायंटला द्यायला होतील. यावरती अद्वैत म्हणतो ते नंतर करायचं ते मी करेन, आत्ता माझ्याकडे 2च दिवस आहे, 2 दिवसामध्ये हे करणं शक्य नाही, त्यामुळे तू विचार केलास तर बरं होईल. कला म्हणते कसला विचार, काय चांदेकर तुझा विचार काय आहे? असं म्हणत कला अद्वैतच्या तोंडून काय खरं काय खोटं काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. अद्वैत म्हणतो तुला माहिती आहे, ऐक ना, तुला माहिती आहे की या डिझाईन तुझ्या स्वामीनाथनला हवे आहेत, त्यामुळे स्वामीनाथनच्या प्रोजेक्टवरती तू काम करावं, स्वामीनाथनच्या डिझाईन तू कराव्या असं मला वाटतं. कला म्हणते अच्छा अच्छा, मगापासून तू हे सांगण्याचा प्रयत्न करतोयस का? अरे बापरे, मला काही कळतच नव्हतं. कला मुद्दाम आडेवेडे घेते आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो बोल सांग, तू करशील ना? यावरती कला म्हणते म्हणजे हो का, असं कला आता वेळ घेते. अद्वैत म्हणतो तू मुद्दाम हे करतेस ना, मी हे बघ हसून बोलतोय, प्लीज तू चांदेकरांसाठी डिझाईन करशील का? कला आता म्हणते आणि ती मुद्दाम वेळ घेते. अद्वैत म्हणतो काय झालं तुला आता आता आ आणि हे करत वेळ का काढतेस, बोल ना पटकन. यावरती कला म्हणते असं कसं चांदेकर, म्हणजे the Chandekar jewellers यांचं द अद्वैत चांदेकर यांनी मला एका जॉबची ऑफर दिले, यांनी मला जर ऑफर दिले तर पटकनपणे मी कसं काय विचार करणार किंवा चटकन कसं उत्तर देणार, मला थोडासा विचार करायला वेळ लागेल, मला माझा माझा वेळ घेऊ दे, मी चांगल्यापणे विचार करते, त्यानंतर मी ठरवते की चांदेकर ज्वेलर्समध्ये काम करायचं की नाही. यावरती अद्वैत म्हणतो अगं असं काय करतेस, वेळ नाहीये. कला म्हणते नाही नाही वेळेतच होईल, पण तोपर्यंत मला जरा विचार करायला पाहिजे, इतकं मात्र खरं. असं म्हणत कला अद्वैतला स्पष्टपणे होकार न देता आडेवेडे घेत आता मात्र या सगळ्यामध्ये वेडकाळूपणा करत असते. अद्वैतला हे कळतं, तो तिच्या मागे मागे खरे बोल ना खरे बोल ना असं म्हणत लागतो. कला निघून जाते, अद्वैत चिडतो, रागारागात आत येतो, सोफ्याला पाय लागतो आणि ही मुद्दाम हे सगळं करते असं रागात बोलतो. फायनली कला डिझाईन देते आणि आता आबा कलाला मीटिंगमध्ये बोलवतात. मीटिंगमध्ये सगळेजण बसलेले असतात, अद्वैत, आबा, सरोज आणि आता इकडे सानिका असते, श्रीकांत असतो. अद्वैत म्हणतो आपला सेल कमी झालेला आहे, त्या संदर्भात काय करता येईल प्रॅक्टिकली. त्यावरती कला म्हणते मी सांगू का, म्हणजे चांदेकरांच्या ज्या फेमस डिझाईन आहेत ना, चांदेकरांच्या ज्या चांगल्या डिझाईन आहेत, एक्सपर्ट डिझाईन आहेत, त्या डिझाईन जर का आपण 1 ग्रॅम सोन्यात केला तर तळागाळातल्या लोकांपर्यंत चांदेकर ज्वेलर्स पोहोचतील. ज्या लोकांना सोन्याचे हिऱ्याचे दागिने खरेदी करता येत नाही ते 1 ग्रॅमचे दागिने नक्की खरेदी करतात.
जर 1 ग्रॅममध्ये आपण हे सगळं केलं तर कंपनीचा सेल पण वाढेल आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत पण आपण पोहोचू, दोन्ही उद्देश साध्य होतील, असं म्हणत कला आपलं मत मांडते. बाकीच्यांना तिचं मत पटतं, आबांना तर खूप पटतं. आबा म्हणतात, जबरदस्त आयडिया आहे, आपण या गोष्टीला विचार करूया आणि या गोष्टीमधून जे साकारेल ना त्याला कलाविष्कार म्हणून दागिन्यांचं नाव देऊया. चांदेकरांचे 1 ग्रॅमचे दागिने कलाविष्कार असं कलाच्या नावाने आबांनी लॉन्च केलेलं असतं. आता कला या क्षेत्रामध्ये पुढे पुढे सरकत चांदेकरांचं नाव मोठं करणार असतं.